हे ते बघ, तिकडे जाऊया. ते बघ. काय करते ग? बाटली भरून घेते.
हे आमच्याकडे आलं बरं का हे पळत. हे आमचे पूर्वज येते बघ पळत पळत. हाय भाऊ, काय म्हणताय?
आला बघ तो लगेच.
Hi, hello, how are you? ओय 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 ओय. खायला मागणार ना ते आता, खायला मागणार.
खायच्या खाण्याच्या आशेने होतात ते बरोबर ना.
हम्म ते तर ते खायलाच.
काय पाहिजे तुला?
या ट्रकवाल्यानं गा- गाडी ते थांबून ते वरून पडणारं पाणी घेतलं पाडून गाडीवर. <laughs> हा, आले आले एक मिनिट.
खायला पाहिजे.
वरती सोनकी फुलली बघा. वाव,
वाव, काय सुंदर आहे.
फायनली कारवीच्या बनात आम्ही आलेलो आहोत. ही आमची कारवी निळवली निळवली. वाव.
मला पण एक मला पण एक सिंगल.